पुंडलिक वरदे हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तू योगयुक्त होऊनी फळांचा संग सोडूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये कृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातून अर्जुनाला श्रीकृष्णाच्या तोंडून योग साधण्याचा उपदेश करतायत. योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडूनी. हे अर्जुना, तू योगयुक्त हो. आता योगयुक्त म्हणजे काय? या ठिकाणी सत्क्रियाच धरावी असं यापूर्वी माऊलींनी म्हटलेलं आहे. या ठिकाणी संगं त्यक्त्वा धनंजय, तू संग हा सोडून संपूर्ण विषयाचा आणि फळांचा त्याग करून तू समत्वम योग उच्यते. गीतेने समत्वम योग उच्यते असा संदर्भ दिलेला आहे. योग म्हणजे काय? तर समत्व असं गीता म्हणते. माऊलींनी यावर भाष्य करताना समत्वाचा उल्लेख करत असताना काय म्हटलेलं आहे की जे कर्म फळाच्या शिवाय केलेलं असतं त्याला त्यांनी योग म्हटलंय. आणि हा योग आहे, हा जो योग आहे तो शारीर किंवा यौगिक क्रियाच्या संदर्भात नसून मानसिक स्थितीच्या अनुषंगाने. आणि जे मन फळापासून मुक्त आहे, फळाशेपासून मुक्त आहे, ते योगयुक्त आहे असं माऊलींचं प्रतिपादन आहे. म्हणून देखी जे तुला आले कर्म निपजे ते तुले आदिपुरुषी जरी अर्पिजे. जे जे कर्म तुम्ही कराल, यद्यत कर्म करोमि तत् तदखिलम शंभो तवाराधनम, ही जी शिवसेवा आहे शंकराचार्यांनी सांगितलेली आहे, जे जे कर्म आपण करू ते ते जर ईश्वरार्पण बुद्धीने केलं तर त्या कर्माचा दोष आपल्याला लागत नाही. म्हणजे कर्म करण्याचा अहंकार देखील नष्ट होतो आणि कर्माचा कोणताही परिणाम आपल्यावरती होत नाही. जर आपण भगवदार्पण वृत्तीने हे केलं, भगवदार्पण वृत्तीने करत असताना भगवंत हाच याचा भोगता आहे, याचा निर्माताही भगवान आहे, याचा भोगताही भगवान आहे. आणि म्हणून मी हा जो अहंकार आहे तो यातून आपोआपच गळून जातो. आणि हा मीपणाचा अहंकार जेव्हा गळतो, तो सहजपणाने गळतो, तेव्हाच आपोआप आपण या दैनंदिन जीवनातील सुखदुःखापासून मुक्त होतो. म्हणून यालाच माऊलींनी योग शब्द वापरलाय. देखे जेतुलाले कर्म निपजे ते तुले आदिपुरुषी जरी अर्पिजे तरी परिपूर्ण सहजे जाहले जाणे. या ठिकाणी समत्वम योग उच्यते या संदर्भात चर्चा करत असताना माऊलींनी यावर जे भाष्य केलेलं आहे ते केवळ समत्वापुरतं नाही केलं किंवा समत्वाचा संदर्भ इथे कुठेही माऊलींनी न देता त्यातला बरोबर आशय आपल्या समोर मांडलेला आहे. समता म्हणजे काय? साम्य हा गुण नाही सांगितला त्यांनी, किंवा समता हा संदर्भ न सांगता तर ईश्वरार्पण बुद्धी आणि याचबरोबर जे जे आपण कर्म करू ते आदिपुरुषाला समर्पित करणे, इथे अहंकार विरहित कार्य ही भूमिका आहे. आणि म्हणून अर्जुना समत्व चित्ताचे तेच सार जाण योगाचे. समत्वम योग उच्यते यावर भाष्य करत असताना पुढे पुढील श्लोकामध्ये त्यांनी म्हटलंय, अर्जुना समत्व चित्ताचे तेच सार जाण योगाचे जेथ मना आणि बुद्धीचे ऐक्य आधी. आता नंतरच्या श्लोकामध्ये समत्व हा शब्द नाहीये, परंतु त्यावर भाष्य राहून गेलंय, म्हणून पुढच्या श्लोकावर भाष्य करताना माऊली म्हणतात की समत्व म्हणजे काय, तर जिथे मन आणि बुद्धी यांचं ऐक्य आहे याला त्यांनी समत्व म्हटलंय. मन आणि बुद्धी, कारण मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार अशा आपण चार अंतःकरण चतुष्टय मानतो. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. त्यापैकी मन हे चंचल आहे, बुद्धी ही त्या मानाने स्थिर आहे आणि चित्त हे चैतन्याचा आविष्कार आहे आणि अहंकार ही अहमस्फूर्ती आहे. तीच खऱ्या अर्थाने आपल्या सर्व कार्याला कारणीभूत ठरणारं बीज आहे. तेव्हा या चारी अंतःकरण चतुष्टयाच्या अनुषंगाने मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या सर्वांचं ऐक्य, या सर्वांचं एकीकरण म्हणजे समत्व असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे जेव्हा मन हे बुद्धियोगाच्या दृष्टिकोनातून स्थिर होतं आणि ते जेव्हा अचंचल अवस्थेमध्ये केवळ त्याचा परिपाक आपल्या ईश्वरार्पण वृत्तीमध्ये होतो तेव्हा ती योगस्थिती होते. तेची कर्म आचरिजे तरीच हा योगू पाविजे. ते म्हणतात योगस्थिती कशाला म्हणायचं, तर योगस्थिती म्हणजे योगस्थिती म्हणजे मने करी अभ्यरूप फळ हेतूचा, पुन्हा पुन्हा फळाबद्दलचा हेतू आपल्या अंतःकरणामध्ये न ठेवता जेव्हा मन स्थिर होईल आणि तेच बुद्धियोग आहे असं ते म्हणतात. आणि पाप आणि पुण्य याचा विचार नाही, पुण्याची मोजणी नाही पापाची टोचणी, ही जी आजकाल बाबा बोरकरांच्या कवितेतली भाषा आहे आपल्याला दिसते, तीच भाषा श्रीकृष्ण वेगळ्या पद्धतीने मांडतात की पाप आणि पुण्याच्या पलीकडे जेव्हा तो जातो, पाप आणि पुण्य खूप अलीकडे आहे, पापाचा विचार किंवा पुण्यप्राप्तीचा विचार हा अलीकडचा आहे, त्याच्या दोन्ही तीरांच्या जेव्हा तो पलीकडे जातो, पहिलं तीरी जातो, तेव्हा तो फक्त ईश्वराने दिलेल्या प्रेरणेप्रमाणे वागत असतो. आणि म्हणून जे बुद्धियोगा योजिले त्याची पारंगत जाहले, ही उभयपंथी सांडिले पाप पुण्यी. आणि म्हणून श्रीकृष्ण या ठिकाणी अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, आता तू जरी कर्म करत असलास तरी कर्मफळाची अपेक्षा न करत असल्यामुळे तू योग साधतोस आणि हा बुद्धियोग खऱ्या अर्थाने तू साध आणि तुझं परमपद तू प्राप्त कर. तू ऐसा ते होसी जे मोहाया सांडिसी आणि वैराग्य मानिसी संचरेल, मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, जे निचाडे होईल मन आपैसे तुझे. अशा पद्धतीने असा प्रश्न या ठिकाणी असं उत्तर श्रीकृष्णांनी दिल्यानंतर अर्जुनाने सहजच प्रश्न विचारला, हे कृष्णा, तुम्ही हे मला सगळं सांगितलं, पण तुम्ही योगाची भाषाही मला सांगितली, पण हे मन स्थिर कसं करायचं, मनाची स्थिरता कशी सांभाळावी, कशी करावी, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्य केशव. तेव्हा ही स्थितप्रज्ञता कशी येईल, पाप पुण्याच्या पलीकडे मन कसं जाईल, मन स्थिर कसं होईल, चांगलं आणि वाईट या दोन्हीच्या लाभालाभव जयाजयो या दोन्हीच्या या दोन्ही दोलायमान अवस्थेच्या पलीकडे मन स्थिर कसं होईल ते मला सांग. त्याचं त्याची व्याख्या काय, भाषा म्हणजे व्याख्या. स्थितप्रज्ञस्य का भाषा, स्थितप्रज्ञाची भाषा काय, स्थितप्रज्ञाची व्याख्या काय ते मला सांग. समाधी कशाला म्हणतात ते मला सांग आणि ती कशासाठी तेही सांग. असं म्हटल्यानंतर श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, आता अर्जुन प्रश्न जेव्हा विचारतात तेव्हा तो कवणे स्थिती असे कैसे निरूपी विलसे असं माऊलींनी त्यांच्या शब्दात सांगितलंय. आणि मग श्रीकृष्ण सांगायला सुरुवात करतात, जो नित्य तृप्त आहे, जो अंतःकरणाने परिपूर्ण आहे, जो विषयामध्ये कुठेही लिप्त नाही, तो स्थितप्रज्ञ आहे. प्रज्ञ म्हणजे प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे बुद्धी आणि स्थित म्हणजे स्थिर असलेला. स्थिर असलेल्या बुद्धीचा तोच मानावा व्याख्या स्थिर बुद्धीची काय, तर जो सदा नित्य तृप्त आहे, अंतःकरणामध्ये कुठेही उर्मी त्याच्या उठत नाही आणि विषयात तो पडत नाही, कुठल्याही गोष्टीमुळे त्याच्या मनामध्ये उद्वेग निर्माण होत नाही, सुखाची आरती म्हणजे सुखाची इच्छाही नाही आणि दुःखाबद्दल दुःखही नाही, अशा पद्धतीचा जो असेल, कामक्रोध रहित असं ज्याचं मन असेल तो. आणि हा कसा असू शकतो याचं उदाहरण दृष्टांताच्या पातळीवर देताना ते म्हणतात, परिपूर्ण का जैसा, जसा चंद्र हा पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला परिपूर्ण दिसतो, पूर्ण चंद्रमा दिसतो, तिथे कुठेही मलिनता, तिथे कुठेही काळेपणा आपल्याला दिसत नाही. तो जसा सोळा कलांचा चंद्र आपल्याला दिसतो तसा तो सर्वत्र अधमोत्तम प्रकाशा, तो जसा अधम आणि उत्तम सर्वांनाच तो प्रकाशित करतो. तो असं म्हणत नाही की मी कमलाला प्रकाशित करील आणि दगडाला करणार नाही, तो सर्वांनाच प्रकाशित करतो आणि अवच्छिन्न अशा प्रकारचा असतो. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण देताना ते म्हणतात की का कूर्म जिया परी उवाईला अवेव पसरी कूर्मोंगानीव सर्वशाह, यावर चिंतन करताना माऊली म्हणतात की जसा कूर्म म्हणजे हा कासव आपल्या सर्व प्रकारच्या जे त्याचे पाय आहेत ते आपल्यामध्ये स्वतःमध्ये संकुचित करून तो जसा हा कासव राहतो असतो त्याप्रमाणे हा स्थितप्रज्ञ सर्व प्रकारच्या वृत्ती आपल्यामध्ये आकर्षित करून, अंतरंगामध्ये आकर्षित करून तो व्यवहार करत असतो. का कूर्म जिया परी ओवाईला अवयव पसरी ना इच्छावशी आवरी आपुले आपण, जेव्हा वाटेल तेव्हा तो आपले पाय बाहेर काढतो कासव, आणि वाटेल तेव्हा तो आपल्यामध्ये सामावून घेतो, आतमध्ये लपवतो. त्याप्रमाणे हा जो प्रज्ञावंत पुरुष आहे, जो स्थितप्रज्ञ आहे, तो या प्रकारे आपल्या सगळ्या इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो. अर्थात इंद्रियांचं नियंत्रण म्हणजेच स्थिर बुद्धी, प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. आणि यावर माऊलींनी दृष्टांताचे अनेक संदर्भ दिलेले आहेत. ते करताना श्रोत्र असो, चक्षु असो, तो इंद्रिय कसे आवरतो हे ते सांगताना म्हणतात की ज्याप्रमाणे वृक्ष हा वाढत असतो, अनेकदा लोक इंद्रियाची तृप्ती करतात आणि अतींद्रिय पातळीवर त्यांना जाता येत नाही, इंद्रियाच्या पलीकडे त्यांना जाता येत नाही, ते आपल्याच ऐंद्रिय सुखाच्या मागे लागतात. ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाच्या मुळाला पाणी घालावं आणि त्याचे फक्त पानच तेवढे खुडावेत, पानच तोडावेत. पानं तोडले म्हणजे काही वृक्ष संपत नाही, मुळाला पाणी घातलं म्हणजे तो वाढतच जातो. तसं तुम्ही इंद्रियाची तृप्ती करत गेलात तर विषयाचे पानं पुन्हा पुन्हा येतच राहणार. त्याप्रमाणे जैशी वरीवरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे तरी कैसे नाशू निपजे तया वृक्षा. वृक्षाचा नाश शक्य आहे का? नाही. तुम्ही मुळाला पाणी घालत राहतात आणि केवळ पानं तेवढे तोडत राहतात, खुडत राहतात. तसं आपण वरवर नुसता विचार करून चालणार नाही. आपल्याला मुळापासून हे विषयवृत्ती तोडावी लागेल. आणि याचं उदाहरण देताना ते म्हणतात की हे अर्जुना, आपल्याला एरवी तरी अर्जुना हे आया नये साधना जे राहटती जतना निरंतर. याप्रमाणे रिद्धी सिद्धीच्या मागे लागणारे लोक देखील या पद्धतीने इंद्रियाच्याच मागे लागतात आणि मग रिद्धी सिद्धी प्राप्त करून घेताना त्यांना केवळ आपण आनंद प्राप्त होतो. रिद्धी सिद्धीचे मिशे मग आकळती स्पर्शे इंद्रियाचे ऐंद्रिय सुखाचाच लाभ ते घेत असतात आणि त्याचीच महती ते वाढवतात. म्हणून त्याला आपण योग म्हणत नाहीत. योग तो आहे की जो आपण स्वतःच्या अंतरंगावर नियंत्रण करणे म्हणजे योग. जेथे काम उपजला तिथे क्रोध आधीची आला. आणि मग एकानंतर एक कशी मालिका तयार होते हे सांगताना ते म्हणतात, ही मालिका अशा पद्धतीने तयार होते की आपण विषयाच्या मागे धावत राहतो आणि विषयामुळे आपल्याला पुन्हा एकदा दुःख भोगावं लागतं. आणि ही मालिका सार अलंकाराच्या पद्धतीने त्यांनी मांडलेली आहे. क्रोधात भवती समूह समूहात स्मृती विभ्रमः स्मृती भ्रंशात बुद्धिनाशो बुद्धिनाशात प्रणश्यती. ही एकानंतर एक कशी, तर क्रोधामुळे समूह, समूहामुळे स्मृतिभ्रम, स्मृतिभ्रमामुळे बुद्धिनाश आणि बुद्धिनाशामुळे संपूर्ण विनाश. अशा पद्धतीने एकानंतर एक अशी मालिका तयार होते. आणि हे सांगत असताना माऊलींनी एक मोठं मार्मिक उदाहरण दिलेलं आहे, ज्याप्रमाणे सूर्य अस्तमानाला जात असताना का अस्तमानी निशी जैसी सूर्य तेजाते ग्रासी, ज्याप्रमाणे सूर्य मावळात असताना अंधार सूर्याला ग्रासून टाकतो, त्याप्रमाणे या माणसाची स्मृतिभ्रंशामुळे स्थिती होते आणि तो नष्ट पावतो, नष्ट होतो. मग अज्ञानानंद केवळ तेणे आपलं विजय सकळ, असा अज्ञानामध्ये तो पडत राहतो. चैतन्याच्या भ्रंशी शरीरा दशा जैशी पुरुषा बुद्धिनाशी होय देखे. आणि याप्रमाणे म्हणून हे अर्जुना, तू याच्या मागे लागू नकोस. जैसे जात्यंधा पळणी पावे मग ते काकुळते सैरा धावे, तशी बुद्धीशी होती भवे धनुर्धरा. जात्यंधाचं उदाहरण देऊन त्यांनी सांगितलेलं आहे. आता यानंतर विषयाचं ध्यान माणसाला कसं बुद्धी भ्रंशामध्ये आणि शेवटी मोहात टाकतं हे सांगितल्यानंतर पुढे आणखी एकदा रागद्वेष वियुक्तैस्तु विषयान.